आमदार राजू कारेमोरे यांच्या वतीने डोंगरी(बुज) येथे महाआरोग्य शिबिर पार पडले. आमदार राजू माणिकरावजी कारेमोरे यांच्या वतीने डोंगरी(बुज) येथील सामाजिक भवन येथे दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला सकाळी 10 ते दुपारी 4 वाजता दरम्यान महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात ECG, नेत्ररोग, औषध, शस्त्रक्रिया, स्त्रीरोग, बालरोग, कान, नाक आणि घसा, अस्थिरोग, त्वचारोग, श्वसनविकार या आजारांच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने येऊन सर्व रुग्णांची तपासणी केली. शिबिरात रुग्णांना चष्मे आणि औषधे देण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात 1400पेक्षा अधिक लोकांनी उपचार केले. 720 रुग्णांना चष्मे देण्यात आले असून 240 रुग्णांना ऑपरेशनसाठी नागपूरच्या रुग्णालयात पाठविण्यात येणार असून संपूर्ण उपचार मोफत केले जाणार आहे. तसेच अजून तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघात 26 ठिकाणी अशाच प्रकारचे महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले जाणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार राजू कारेमोरे यांनी केले आहे.